स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या गाण्यानं चांगलाच वाद निर्माण झालाय. त्यानंतर शिवसेना शिंदे गट प्रचंड आक्रमक झाल्याचं दिसून येतंय. कुणाल कामराच्या वादग्रस्त विधानानंतर शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनीही आक्रमक होत कामराला महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा दिलाय. तर कुणाल कामराच्या विधानाचं समर्थन करणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनाही म्हस्केंनी खडे बोल सुनावलेत.
कुणाल कामरा भाडोत्री कॉमेडियन. कुणाल कामरा, सापाच्या शेपटीवर पाय देण्याचा प्रयत्न करू नका. फणा काढला ना तर भारी पडेल. संजय राऊत, आपल्याकडे कार्यकर्ते राहिले नाही, याकरता या भाडोत्री माणसांचा उपयोग करताय. तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही या ना, सामोरे या तुम्ही. हे काय भाडोत्री या विदूषकांकडनं एकनाथ शिंदे साहेबांना टीका करायला लावताय. कुणाल कामरा, आपण भारतात फिरू शकत नाही एवढं लक्षात ठेवा. आपण या उबाठ्याचं हत्यार बनू नका काही पैशांकरता. तुम्हाला आमचा शिवसैनिक आहे ना, हा बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे, तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाही.